या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. संत श्री गजानन महाराजांची पालखी मार्गावरील साफसफाई, स्वच्छता, झाडांच्या फांद्या, खड्डे बुजवणं, रस्त्यांच्या आजूबाजू फुटपाथवरील अतिक्रमण काढावं अशी मागणी पाटील यांनी पालिका आयुक्तांकडे केली. यंदाच्या वर्षी संत श्री गजानन महाराजांच्या पालखीचं हे 56वं वर्ष आहे. दिनांक 30 जून रोजी संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीचं सोलापुरात आगमन होत आहे. त्या पार्श्वभूमीवर पालखी मार्गाची साफसफाई, स्वच्छता करण्यात यावी. प्रभाग क्रमांक 3 येथे सकाळी 9 वाजता श्री पालखी तुळजापूर नाका ते जोशी गल्ली ते रूपाभवानी चौक ते तुळजापूर वेद चौक ते शिवगंगा मंदिर मार्गे रात्री मुक्कामी कुचन प्रशालेत राहणार आहे. सकाळी रूपाभवानी मंदिर चौकात पालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्या हस्ते पूजन होणार आहे. त्याच परिसरात कचरा डम्पिंग स्टेशनमधील कचऱ्यामुळे घाणीचं साम्राज्य पसरलंय. वारकरी, टाळकरी व भक्तगण या भागात आल्यावर फराळ घेत असतात, परंतु घाणीच्या साम्राज्यामुळे सोलापूर शहराची प्रतिमा मलिन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पालखी मार्गावरील खड्डे बुजवणं, अतिक्रमण काढणं, फुटपाथवरील गवत, पालखी मार्गावरील झाडाच्या फांद्या कट करून साफसफाई व DDT कचरा साफसफाई, आजोरा काढणं, काटेरी झाडे झुडपं, खड्डे दुरुस्ती, दिवाबत्ती व ड्रेनेज लाईन साफ करून गाळ काढून जेटिंग मशीन लावणं, पावसाळी गटारी व लाईन साफ करणं, पिण्याची पाईपलाईन फुटू नये दक्षता घेणं इत्यादी कामे त्वरित करून करून घ्यावेत. वेळेत कोणतेही काम न झाल्यास रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा माजी विरोधी पक्षनेते सुरेश पाटील यांनी दिला.
आषाढी एकादशी जवळ येत आहे. त्या निमित्तानं आमच्या सोलापूर शहरामध्ये संत शेगाव महाराजांचं पालखी 30 जूनला या ठिकाणी सोलापुरात येणार आहे. सकाळी 9 वाजता आमच्या तुळजापूर नाक्यापासून ते रूपाभवानी चौकमध्ये आमचे माननीय आयुक्त ओंबासे साहेब व सर्व अतिरिक्त आयुक्त, पोलीस आयुक्त आमचे एम राजकुमार साहेब या ठिकाणी महापूजा केला जातो. पण ज्या ठिकाणी महापूजा केला जाणार आहे त्या ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. त्या मध्यभागी असलेलं डिवायडर आहे, त्या डिवायडरमध्ये घाणीचं साम्राज्य आहे. बाजूलाच माझ्या मागं डम्पिंग स्टेशन आहे. डम्पिंग स्टेशनचं कचरा हा सर्व रस्त्यावर आणि आमच्या वारकरी आणि टाळकरी व भक्तगणावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या पालखीच्या गजानन महाराजच्या पालखीमध्ये आम्ही त्यामध्ये सर्व भक्तगण या ठिकाणी महापूजा करून सामील होतात. अनेक लोक या ठिकाणी महाप्रसाद, फराळ वगैरे वाटप असतं आहे. त्यामुळं या ठिकाणी बसून फराळ वगैरे करताना त्या डम्पिंग स्टेशन कचऱ्याच्या ह्याच्यामधनं घाणीचं साम्राज्य असल्यानं वास मारत आहे. त्या कुठल्याही वारकरी आमचे जे शेगाववरनं आणि अनेक खेडोपाड्यावरनं त्या ह्याच्यामध्ये असणार आहेत, त्यांना कुठल्याही पद्धतीचं त्रास होऊ नये किंवा रोगराई होऊ नये, त्यासाठी या परिसरामध्ये सर्व साफसफाई, स्वच्छता आणि DDT फवारणी, धुरावणी, जेणेकरून कुठलेही रोगराई होऊ नये यासाठी हे करावं. आणि पुढं गेलं की इथून रूपाभवानी चौकापासून ते तुळजापुरे चौक आणि शिवगंगा मंदिरकडे पुढे अजून तसंच आपलं प्रभाकर महाराजाला मंदिराकडे महाप्रसाद आहे. त्यामुळं या रस्त्यावरचे सर्व कामं जे खड्डे पडलेले आहेत, जे ड्रेनेज लाईन वाहून जातं अचानकपणे, ते सर्व ड्रेनेज लाईन साफ करावं, जेटिंग मशीन लावावं, जेणेकरून जर जेटिंग मशीन आणि आपल्या कर्मचाऱ्याकडनं होत नसेल तर आपण या ठिकाणी सोलिंग करून सर्व ड्रेनेज लाईन साफ करावं. या रूपाभवानीपासून त्या विश्रांती चौकापर्यंत या ठिकाणी पावसाळी गटारी आहेत, त्या पावसाळी गटारी आजपर्यंत ते साफ केलेले नाही आहेत. ते फार मोठ्या प्रमाणात 48 का 54 इंच हे ड्रेनेजचं पावसाळी गटारे आहेत, ते सर्व दुरुस्ती करावं. दुरुस्ती करून त्यामधलंही गाळ काढावं, जेणेकरून कुठल्याही भक्तांना आणि वारकरी टाळकरींना काही त्रास होऊ नये यासाठी हे कार्य केलं पाहिजे. आपण या इकडे जात असताना पाठीमागं रूपाभवानी मंदिराच्या इकडं हायवे आहे, त्या हायवेवर अनेक पावसाळी गटारीचं आणि चेंबर निघालेले आहेत, फुटलेले आहेत, त्या ठिकाणी अनेक लोक पडलेले आहेत, त्या ठिकाणचं बी काम करावं. आणि रूपाभवानी चौकापासून ते मंदिरी चंडक नगर शहर वस्तीचं मार्ग शिवाजी चौकापर्यंत जात आहे, त्या मार्गावर बी या ठिकाणी रस्ता झाल्यानंतर हे पावसाळी गटारी आणि ड्रेनेज लाईन टाकलेले आहेत, त्यामध्ये बी ते निकृष्ट काम झालेलं आहे. त्यामुळं ते निकृष्ट कामाचं चौकशी करून त्या ठिकाणी कालच या ठिकाणी एक गाडी अडकून पडलेलं होतं, पण ते पडलं असतं तर लोकांवर इजा झालं असतं, जीवितहानी झालं असतं. ते काही करत नाहीत. आणि जे काही इथं कचरा गाड्या वगैरे येत असतात, आता मी उभारलं बघितलो की कचरा गाडी आली, पण त्यामधनं कचरा रस्त्यावर पडाला आहे, त्याच्या कुठल्याही प्रकारचं जाळी वगैरे त्यावर टाकले गेलं नाही, अंगावरच लोकांच्या जाता येता हे पडालं आहेत. परंतु त्या वारकरी संप्रदायाच्या लोकांवर कुठल्याही प्रकारचं कचरा किंवा आजोरा माती पडू नये आणि खड्डे दुरुस्ती झालं पाहिजे. आजूबाजूच्या फुटपाथवर जे काही गवत वगैरे झालेलं आहे, आजोरा माती कुठं कुठं ते सर्व काढून घ्यावं, अन्यथा 30 तारखेला पालखी येणार आहे. आम्ही आज 20 तारीख आहे, 8 दिवस तुम्हाला या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो, आयुक्त साहेबांना विनंती करतो की बाबा आपण हे सर्व काम करून घ्यावं, जेणेकरून सध्या स्वच्छता मोहीम आमचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार सर आणि आमचे लोकरे साहेब हे घेतलेले आहेत, पण 50% या ठिकाणी काम झालेलं दिसतं, अजून 50% झालं नाही. ज्या ज्या ठिकाणी साफसफाई स्वच्छता आमचे अतिरिक्त आयुक्त आणि लोकरे साहेब उपायुक्त घेतात, परंतु पुन्हा नागरिकांनी किंवा लोकांनी जे कचरा टाकतात त्यांच्यावर SI CSIना दंड करत नाही किंवा कारवाई करत नाही, तोपर्यंत हे घाणीचं साम्राज्य असंच राहणार आहे. घंटागाडी या ठिकाणचं जे काय कचरा डम्पिंग आहे ते 2 दिवस या ठिकाणी बंद करून सर्व व्यवस्थित स्वच्छ केलं पाहिजे. जर हे काम 8 दिवसात नाही झालं तर 28 तारखेला आम्ही या रूपाभवानी चौकाच्या अलीकडं पलीकडं कुठं तर आम्ही रस्ता रोको करणार आहे. ते करण्यात येऊ नये म्हणून आयुक्त साहेबांना विनंती आहे, पोलीस आयुक्त साहेबांना बी विनंती आहे, जिल्हाधिकारी साहेबांना पण विनंती आहे, आपण या भागाकडे लक्ष देऊन पालखी मिरवणुकीचा मार्ग 2 दिवस सोलापुरात असताना या सर्व मार्गावर व्यवस्थित काम झालं पाहिजे, एवढंच कळकळीची विनंती करतो. जर झालं नाही तर आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करणार आहे.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.